पीठ, ब्रश वगैरे, फेस वॉश, घी आहे देवाला प्रसाद बनवण्यासाठी, मसाला, हळदी, जिरा पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भांडी. हा धूप आहे. हे कुलंट आहेत. हा मटका आहे, तो मातीचा आहे आणि गर्दी कमी असल्यामुळे ही भांडी व्यवस्थित मुंबईवरून गावी आलेली आहेत. म्हणजे ही भांडी मी माझ्या कुकिंग चॅनलसाठी घेतली होती, ती मुंबईला नवीन घेता येते. आणि हे दोन लाकडाचे आहेत. हा तर तुटला आहे, पडला तर, पण मी म्हटलं तरीही चालेल, त्याला काय होते. मग मी हे, हा एक अजून एक आहे, एक सेकंड, हा एक आहे, हा सुद्धा तुटला माझ्याकडून, म्हणजे हातातून पडला तो तुटून गेला. तर आता आपण बनवणार आहोत गॅसवरती मस्तपैकी चहा, कोरा चहा. इकडून खूप हवा येते आहे खिडकीतून, त्याच्यामुळे आतासुद्धा बाहेर पावसाचं वातावरण तयार. बस एकटीसाठी एवढाच. हे आपले आहेत चहा, साखर आणि हा मीठ आहे अंदाजे. बस. गॅस बघा हवेने कसा फडफडत आहे. खिडकी बंद करावी लागेल. तर हे आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया चहा पावडर, थोडीशी स्ट्रॉंग बनवूया. आता चहा तयार झाल्यावरती मस्तपैकी आपण या कुलंडमध्ये चहा पिणार आहोत. वॉश करून घेते. चहाला छान उकळी येत आहे. जशी हवा येते ना, गॅस इकडे साईडला होतो, तर लगेच उकळी यायची बंद होते. गॅस फास्ट आहे बरं. मी म्हटलं मुंबईला घेता येतील ना, गावी काही मिळत नाही लवकर जवळ, तर ठीक आहे, दापोलीला वगैरे इकडे तिकडे लांब जावं लागतं आणि महाग पण मिळतात. त्यापेक्षा इकडे हे घेऊन येते, मुंबईला नवीन घेते. हा पण छान वाटतो ना, याच्यामध्ये घेऊया चहा. चहा पूर्ण बनून रेडी झालेला आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया.
आता कोरी चहाला एवढी गाळायची गरज नसते, कारण की गॅस बंद केल्यानंतर चहा पावडर ॲटोमॅटिक खाली बसते. कारण गाळणी आहे ती मला पाणी गाळण्यासाठी जास्त लागणार आहे आणि मी हा पाणी गरम करून नाही पिणार आहे, गाळूनच पिणार आहे. सो हे बघा, चहा पावडर सर्व खाली बसली. तर आपला हा शॉर्टकटमध्ये जुगाड. <laughs> एकच दाणा आला फक्त. वाव, एकदम परफेक्ट बनली बरं. आता ही चहा पावडर आहे ना, ती तिकडे माडाच्या बुंदात किंवा झाडांना टाकेन, म्हणजे त्याचा खत होईल त्यांना. तर हा आहे आपला कुलन चहा, ब्लॅक टी. आणि बिस्किट तर तुम्हाला बघून कळलंच असेल कोणतं आहे. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हालासुद्धा आवडते का कुलन चहा आणि सोबत बिस्किट? मला चहा आवडते, पण मला ॲसिडिटी होते म्हणून मी पित नाही, बट आज बनवली. मस्त. या सर्वांनी चहा प्यायला, चहा बिस्किट खायला. नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. Bye bye, take care everyone.